सुद्धा तसा उल्लेख आहे उत्तरेचा राणा दक्षिणे आला आणि दक्षिणे केदार नाम पावला हा दक्षिणेत आलाय कुणासाठी आला तर आमच्यासाठी आला कुणापासून रक्षण करण्यासाठी आला तर आर्यन पासून आमचं रक्षण करण्यासाठी आला इथं आला त्यानं आमच्या पुळ्या सुरक्षित राखल्या आमच्या पूर्वजांचं रक्षण केलं म्हणून तो आज आमचा कुळस्वामी कुळस्वामी कुणाला म्हणायचं ज्यानं पुळ्या राखल्या तो आमचा कुळस्वामी ज्योतिबा कुळस्वामी त्याची शासन म्हणजे फक्त एक लवाजमान हे तर ती त्याच्या सार्वभौमत्वाची आणि त्याच्या विजयाची निशाने कोणीही hmm. लोक येतात येतात भोया भक्तीभावाने ये येतात आणि त्याला अर्पण होतात महत्वाचा मुद्दा असा की या बळीराजाचा सेनापती ज्योतिबा त्याचे सात भागातले खंडणी वसूल करणारे अधिकारी म्हणजे खंडोबाग शेतातला महसूल गोळा करणारा अधिकारी म्हणजे नसोबाग आणि इथले कोकणात ज्यावेळी माल घेऊन जायचे लोक त्यावेळी जर ज्योतिबाला टॅक्स दिला नाही तर टॅक्स दिला नाही तर ज्योतिबाला खेटे घातले जायचे खेटे कशासाठी आज पोलीस स्टेशनला जसे खेटे असतात तसे खेळे आणि आज आपण वेगळ्या कारणाने खेटे घालतो माझी लोक लागू दे मला मूल भाग होते त्याच्यासाठी नाही हा ज्योतिबा आपला पूर्वज आहे ज्याच्यापाटी मग बा म्हणजे भैरोबा मसोबा बिरोबा खंडोबा सरोबा नाईक बा ज्योतिबा विठोबा आमची आई आणि आमचे बाब ही आमचे पूर्वज आहेत आणि ही आमची त्यातला ज्योतिबा हा आमचा आहे आणि त्याची शासनकाठी आपण ज्यावेळी घेऊन येतो त्यावेळी प्रत्येक भागाचं ते प्रतिनिधित्व करणारी शासनकाठी असते महत्वाचा मुद्दा त्याच्या पलीकडे जर जाऊन बघितलं तर ज्योतिबाचं मंदिर बांधलं कुणी महाज शिंदे नावाचं एक मराठ्यांचा सेनापती होता सतराशे एकसष्टच्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांची प्रतिमा मलिन झाली ती प्रतिमा धुवून काढण्याचं काम गयात मा असणाऱ्या वारकऱ्यानं धुवून काढलं त्या वारकऱ्याचं नाव म्हणजे महाज शिंदे ज्यांना पाटील बाबा म्हणत हे महाजे बाबा एकदा रत्नागिरीत मोहिमेवर होते आणि मोहिमेवर असताना त्यांना यश मिळत नव्हतं पोर्तुगीजांच्या विरोधात ते नवाच बोलले की तेव्हा मला या मोहिमेत यश मिळू दे मी तुझा देवस्थान या ठिकाणी कोल्हापूरला निर्माण करतो आणि म्हणून रत्नागिरीतला देव म्हणून या गावाचं नाव आहे वाली रत्नागिरी रत्नागिरीतला ज्योतिबा इतर मी बसले हे या गावाचं नाव नाही ज्योतिबा हे या देवाचं नाव आहे ज्योत ज्योत म्हणजे ज्योत आहे ते ज्योत म्हणजे नांगर हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा राजा आहे म्हणून याला तुम्ही आम्ही भुळे भावी बघत आहोत इथं कुठलंही त्याच्यासाठी मोठा गाजाबाजा नाही किंवा कुणी प्राणबळी कसलंही हत्या नाही सर्वसामान्य लोक येतात गुलाळाच्या मुठी आनंदाने उधळतात आपल्या लेकराबरांची पोराबारांची धोराबुरांची या सगळ्यांची राखण करणारा तो महाक्षत्रपाळ आहे आणि म्हणून त्याच्या गुलालाच्या मुठी आपण भरून वाचून आपल्या कपाळावर लावतो हा इथल्या मातीचा रंग आहे इथली माती तांबडी आहे ही तांबडी माती म्हणजेच ते गुलालाचा प्रतीक आहे तुम्ही भला म्हणजे काय तर पंजाबात एक शब्द आहे चंगा भला चंगा भला म्हणजे तू क्या चंगा भला की असं म्हणतात तर चंगा भला म्हणजे उच्च दर्जाचा आणि तो अपभ्रंश होऊन या ठिकाणी तो नामघोष तयार झालेला आहे की ज्योतिबाच्या नावानं